ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सुप्रभात. मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 24 डिसेंबर 2023 रविवार, मार्गशीर्ष मास, शुक्ल पक्ष त्रयोदशी, कृत्तिका नक्षत्र, सिद्धयोग आणि कौलव करण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी. आपले मत संततीवर लादू नका किंवा आपले कनिष्ठ बंधू भगिनी असतील त्यांच्यावर सुद्धा लादू नका. त्यांचे मत ऐका, त्यांच्या मतांचा आदर करा, त्यांना समजून घ्या. वृषभ राशी. आर्थिक उत्पन्नासाठी नवीन संधी आपल्यासाठी हितकारी ठरेल. त्यामुळे जर असा आपल्याला लाभ मिळत असेल किंवा संधी मिळत असेल तर त्याचा आपण नक्कीच प्रयोग करून घ्या. मिथुन राशी. आरोग्याची काळजी घ्या. जर कामाच्या दगदगीमुळे शारीरिक त्रास होत असेल तर थोडाशी आराम करा, विश्रांती घ्या आणि नंतर कामाला लागा. कर्क राशी. भावनिक होऊ नका. धाडसाने निर्णय घ्या, आपल्याला यश नक्की मिळेल, परंतु भावनिक झालं तर कदाचित अडचण येऊ शकते. सिंह राशी. आपल्या क्रोधावर आज आपण नियंत्रण ठेवा. गोड बोलून कामे करा, गोड बोलूनच कामे होणार आहेत. जर क्रोध क्रोध कराल, राग राग कराल तर कामे होणार नाहीत आणि अडचणी वाढतील. कन्या राशी. आलेले संकट दूर होईल. जोडीदाराची आपल्याला उत्तम साथ लाभेल, त्यांच्या साथीने अडचण दूर होतील. तूळ राशी. इतरांची निंदा करणे टाळा. स्वतः आत्मपरीक्षण करून घ्या, आपण काय आहात ते आपण आधी बघा, नंतर दुसऱ्याला बोला किंवा निंदा करा, याकडे लक्ष द्या. वृश्चिक राशी. मोठी आर्थिक योजना आपल्याला आज राबवता येईल, मोठी गुंतवणूक करता येईल आणि गुंतवणूक सुद्धा आपली वाढेल. धनुराशी. मनशांतीसाठी सामाजिक कार्यामध्ये आपण भाग घ्या, त्याच्यामध्ये आवड वाढवा किंवा रुची वाढवा, जेणेकरून आपल्याला बाकीच्या कामातून वेळ काढून त्याच्यात वेळ दिल्यामुळे टेन्शन जे आहे, मानसिक त्रास जो आहे तो थोडा कमी होईल, त्यामुळे सामाजिक कार्यात भाग घ्या.
मकर राशी, एखाद्या चुकीच्या विधानामुळे गैरसमज वाढतील किंवा दुरावा सुद्धा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे बोलताना विचार करून सांभाळून बोला. कुंभ राशी, मनात एखादी शंका ठेवून कुठलेच काम आज करायला जाऊ नका. एखाद्या कामाबद्दल जर आपल्याला शंका असेल, संशय असेल तर ते काम थोडा वेळ थांबा, पूर्ण करू नका किंवा ते करायला जाऊ नका. काय होणार आहे, नैराश्य बाळगून त्या कामामध्ये पुन्हा अडचण येऊ शकते, त्यामुळे नैराश्य सुद्धा बाळगू नका. मीन राशी, कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर वाढेल, त्यामुळे कर्तव्य जपा, कर्तव्य पाळा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.